हॅलो आहे, नमस्कार. Sushma's Cookingमध्ये आणखीन एका नवीन रेसिपीसोबत स्वागत आहे. तर चला, छान असं आपण चटपटीत अशी bhel बनवणार आहोत, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मी इथे एक कांदा घेतला आहे, मोठ्या आकाराचा असा कट करून घेतला आहे आणि टोमॅटो घेतले, छान असं कट करून घेतले, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घेतली. तर फरसाण घेतला आहे खूप सारा आणि मुरमुरे घेतले आहेत एका पातेल्यामध्ये. आणि इथं खलबत्त्यामध्ये मी छान असं लसणाच्या चटणीचं पाणी असं तयार करते, तिखट पाणी. तर इथं मी 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि बारीक करून घेतल्या जरा. त्यामध्ये चटणी आपली तिखट चटणी घालून घेतली आणि ती छान असं खलबत्त्यामध्ये मी मिक्स करून घेते, पाणी बनवते लसणाच्या चटणीचं. तर बघा, छान असं पाणी बनवून घेते. छान असं पाणी बनवून झाले तर इथं एका पातेल्यामध्ये छान स्वच्छ असे निवडून कडक असे मुरमुरे घेतलेले आहेत मी. छान असे कुरकुरीत आहेत मुरमुरे, म्हणजे भेळी छान बनते आपली. तर बघा, मी इथं चिंचा मी भिजत घातल्या होत्या, तर चिंचेचं पाणी मी बनवले छान असं. 1 तास मी चिंच भिजवली होती आणि त्याचं छान असं पाणी बनवून घेतले चिंचाचं. तर बघा, मी ते पाणी घालून घेते. हे असं पाणी चिंचाचं घातलं ना भेळमध्ये तर खूप छान चवीला लागते bhel. तर बघा, इथं चिंचेचं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला बाकीचं साहित्य आहे ते घालून घ्यायचे भेळमध्ये. तर या पातेल्यामध्ये तर मी इथं कांदा घेतला आहे ना, तो कांदा जास्त घालायचा भेळमध्ये, म्हणजे भेळची टेस्ट आणखीन वाढते. तर टोमॅटो पण घेतले एक कट करून घेतलेलं, टोमॅटोही घालून घेते. आणि मी इथं कोथिंबीर घेतली कट करून खूप सारी, तर ती कोथिंबीर पण टाकून घेते यामध्ये. तर बघा, आपल्याला फरसाण पण आहे ना, तो खूप सारा फरसाण घालून घ्यायचा. तर यामध्ये डाळवे आणि शेंगदाणे पण आहेत, त्याच्यामुळं मी कच्चे शेंगदाणे वगैरे घालून घेतले नाही त्यामध्ये. तर बघा, छान असं फरसाण पण घेतला आहे खूप सारा घालून. तर आपल्याला चवीसाठी मीठ घालून घ्यायचे, तर मी 1 चमचा मीठ घालून घेतले चवीसाठी. तर आता आपल्याला ते लसणाच्या चटणीचं पाणी बनवून घेतले ना खलबत्त्यामध्ये, तर ते थोडं थोडं करून घालून घ्यायचे. तर आपल्या आवडीनुसार घ्यायचे. तर आपल्याला तिखट बनवायची होती, त्याच्यामुळे मी 2 ते 3 चमचे पाणी घालून घेतले भेळमध्ये या. तर बघा, छान चवीला खूप छान होते, तर तुम्ही देखील ट्राय करून बघा. तर बघा, यामध्ये मी 0 नंबरची शेव आहे ना, ती खूप सारी अशी घालून घेतली आहे याच्यामध्ये आणि मिक्स करून घेतली आपली bhel. तर चवीला खूप छान होते, तुम्ही देखील ट्राय करा. तर अशी छान अशी आपली bhel बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील बनवून बघा. तर मी आता मुलांना देण्यासाठी एका प्लेटमध्ये bhel काढून घेतली आणि त्यामध्ये परत आणखीन एकदा फरसाण वगैरे घालून मिक्स करून दिलेलं आहे. तर बघा, थोडासा कांदा घालून घेतला आहे, टोमॅटो घालून घेतले आणि तिखट चटणीचं पाणी आपण खलबत्त्यामध्ये बनवलेलं आहे ते देखील घालून बघितले, घालून देते. आणि यामध्ये शेव घालून घ्यायची आपल्याला, कोथिंबीर आणि शेव असे छान असे घालून घ्यायचे आणि तिखट पाणी देखील घातले मी. तर मुलांना जास्त तिखट नको होतं म्हणून थोडंसं असं वेगळं बनवून घेतले मी. तर बघा, छान असं यामध्ये मीठ देखील घालून घेतले आणि कोथिंबीर घालून घेतली आणि 0 नंबरची शेव अशी वरनी भुरभुरून घेतली अशी छान अशी. तर बघा, मस्त अशी आपली bhel बघताच आवडणारी अशी आपली भेळची रेसिपी तयार झालेली आहे. तर बघा, तुम्हाला आवडली तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, आवडताच बघताच तोंडाला चव सुटणारी आपली bhel अशी बनवून तयार झालेली आहे. तर या bhel खायला धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.